मित्रांनो, आपण आता Eco Village या ठिकाणी येऊन पोचलेलो आहोत. गावाचं नाव आहे patharshets. आपण पठारवाडी पठारवाडी म्हणत होतो, पण गावाचं नाव patharshets आहे, तालुका mulshi आणि Eco Village खाली इकडे जायचं आहे आपल्याला, तुम्हाला दाखवतो. आणि हा वरसगाव डॅम आहे, त्याचं backwater आहे या ठिकाणी. आणि खाली ह्या ठिकाणी पार्किंग दिलेलं आहे त्यांनी. आपल्याला आता गाडी वळवून त्या ठिकाणी पार्क करायला लागेल. आणि हा सुंदर असा वरसगावचा backwater, एक नंबर निसर्ग आहे. आणि आज रात्री आपण या ठिकाणी मुक्काम करणार आहोत. या ठिकाणी आपण हे ठिकाण आपण एक्सप्लोअर करणार आहोत आणि इथला अनुभव घेणार आहोत. एक गावाकडील फील येण्यासाठी आपण या ठिकाणी आलेलो आहोत. आणि गावाकडील नाही, हा जंगलातील फील, बॅकवॉटरचा फील आणि प्लस गावाकडील जो झोपडीवाजा जो कार्यक्रम असतो तो आपल्याला इथे बघायला मिळणार आहे. व्यवस्था सगळी आहे, परंतु बॅकवॉटरला हे विलेज त्यांनी वसवलेलं आहे आणि त्या विलेज आपण आता बघणार आहोत. सो गाईज, आता आपल्याला आता पहिल्यांदा गाडी पार्क करायची आहे आणि मग त्यांना कॉन्टॅक्ट करून, रेंज इथं बिलकुल नाही आहे. आम्ही फोन लावायचा प्रयत्न करतो आहे, फोन त्यांना लागत नाही आहे. सो आता आम्हीच आता गाडी इथं पार्क करणार आहे. गाडी पार्क करून ते ठिकाणावर जाणार आहोत, म्हणजे त्यांचं जे Eco Village आहे, Eco Village हे खाली आहे. So guys, welcome to eco village.
दिल बेठिकाना था, तुझ तक ही आना था रास्ता। लफ्जों में कह पाए ना तेरी मेरी वो दास्तां।
So guys, eco village आपण आता या ठिकाणी आलेलो आहोत आणि या ठिकाणी आम्हाला काहीच दिसत नाही आहे. इथे एक गाडी दिसते आहे आणि आता हे खाली या रस्त्याने खाली जायचं आहे I think so. मस्त आणि सुंदर असा निसर्ग आहे, जंगलच आहे. आणि हे backwater, इथं नामोनिशान नाही आहे, वर फोन लागत नाही आहे. आणि इथे एक गाडी दिसतीये आणि आपल्याला आता खाली पायी पायी जायचं आहे. सो आपण आपल्या बॅग्स, सार्थक सगळ्या बॅग्स पण घे. हां, पाण्याची बॉटल.
पाण्याची बॉटल पण घे, माझ्या हातात दे एखादं काहीतरी. आणि तुम्ही रस्ता बघताय, पूर्ण म्हणजे जंगलामध्ये चालू आहोत आपण. आणि आता त्या जंगलातनं आपण चाललेलो आहोत. मागं प्रॉपर्टीचे Owner आहेत, प्रॉपर्टीचे Owner वाल्हेकर साहेब, बरोबर?
कलापूर.
कलापुरे, सॉरी, कलापुरे साहेब. आणि चलो काही एक पोचलेलो आहोत. आम्हाला उशीर झाला, काय झालं काय काय ना, आम्ही थोडंसं चुकलो.
हो. कुठे?
ते डॅमच्या तिथेच थोडं पुढं गेलो, काय झालं काय कळालं नाही. परत रिव्हर्स आलो, पानशेतच्या रस्त्याला लागलो. मग त्या मुठा नदी दिसली, तिथून पुढं मग कुडूज वगैरे, कुडूज गाव, कुडजे वगैरे लागलं, तिथून मग आलो.
हा, कुडजे वगैरे. ठीक आहे.
पण किती किलोमीटर आहे एक्झॅक्ट पुण्यापासून?
एक्झॅक्ट स्वारगेटवरनं 60 किलोमीटर आहे.
आम्हाला कात्रजवरनं 60 किलोमीटर लागले.
65 असेल, पण कात्रज तसं नाही एवढा फरक पडला, पण कारण स्वारगेटवरनं 542 किलोमीटर आहे.
अच्छा, ओके.
हा, आणि त्याच्या पुढे 17 किलोमीटर आहे.
एनिवे पण आहे, छान आहे. फार आता जंगलातच घेऊन जाणार का आम्हाला?
नाही नाही,
<laughs>
हे मुद्दामून आम्ही जरासं हे ठेवलंय.
नॅचरल अनटच
हा, म्हणजे कसं होतं की जरासं.
फील येतो तेवढा.
हां,
खरं आहे, खरं आहे. आणि असं आम्हाला वाटलं इथं काय प्रॉपर्टी वगैरे आहे की नाही काय, खाली हे सगळं असं.
नाही आहे. मी तुमच्या जरा मटेरियल आणायलाच गेलो होतो.
अच्छा,
अजून एक फॅमिली याला 4 जणांची, त्यांचे काही काम होतं.
ओके. तुम्हाला म्हणजे आणायचं म्हणलं सामान की कुठं पानशेत कुठं जायला लागतं?
पानशेत आम्ही इथनं लवासा 10 किलोमीटर आहे.
अच्छा,
पण शक्यतो आम्ही काय करतो, पुण्यातनंही बरंचसं आणतो.
ओके. मग आम्ही मदत केली असती, तुम्ही जर सांगितलं असतं ना काय.
नाही नाही,
हा,
तुम्ही तुमच्या मूडनी येत असता काय.
बरोबर. आता इथून सिमेंटचा रस्ता चालू झालाय.
इकडे जरासं काय पावसाळ्यात खूप हे होतं ना.
हा, पावसाळ्यात तर लय अवघड होत असेल. हे आत्ताचा सीझन ओके आहे माझ्या मते.
हो, पावसाळ्यात पण काय होतं साहेब, वॉटरफॉलला वगैरे छान जाता येतं.
हो ना.
तुम्हाला फोटो दाखवतो ना मी. स्टार्टिंग. हां, तर
सो गाईज, आपण आता इको विलेजच्या किचनमध्ये आलेलो आहोत आणि हे किचनमध्ये सगळंच जेवण बनवतात, व्हेज नॉनव्हेज. आणि आपण आता
हे काका तुम्हाला बाकी माहिती सगळी.
कलापुरे साहेबांना भेटलो. हे कलापुरे साहेब ह्या प्रॉपर्टीचे Owner आहेत आणि त्यांनी आपल्याला ह्या जंगलातला फील, खेडेगावाचा फील देण्यासाठी प्रयत्न करतायत ते आणि आम्हालाही एक्सपिरियन्स घ्यायचा होता, सो आम्ही इथं आलेलो आहोत. आता बघूयात, इथं आज मुक्काम आहे, उद्या आपलं कशी जाते, सकाळ कशी होते बघूयात. ठीक आहे. पूर्णपणे जंगलात आल्याचा फील आहे. ओके, प्रॉपर्टी बघून घेऊ पहिले आपण. पाणी शेजारीच आहे. थांब सार्थक, इतक्या सुंदर ठिकाणी येऊन थांबलेलो आहोत, आलेलो आहोत. थांबलेलो म्हणजे आता थांबायचंच आहे. तुम्ही बघत आहात हे वरसगावचं backwater, एक नंबर, ग्रेट, वाह क्या बात आहे. सुंदर अशा ठिकाणी येऊन पोचलेलो आहोत.
इकडे या, सावली इकडे, इकडे ऊन आहे.
भारी. अशा तऱ्हेने एकदाच आलो इथे. बसा काका.
लफ्जों में कह पाए ना तेरी मेरी वो दास्तां, अब नई सी है उम्मीदें जगी, छोड़े से ना अब छूटेंगी कभी आदतें आदतें।
सो मित्रांनो नमस्कार. आत्ता आपण इथे पोचलेलो आहोत आणि आपल्याला त्यांनी जेवण दिलेलं आहे. जेवणामध्ये तुम्ही बघत असाल तर ही बटाट्याची भाजी आहे, हे वरण आहे, त्याचबरोबर ही वालाची भाजी आहे, काळे वाल म्हणतात त्याला, आणि ही मटारची भाजी आहे, आणि सॅलेड, कांदा, परत स्वीटमध्ये गुलाबजाम दिले आहेत, खरडा आहे, शेंगदाण्याची चटणी आहे, लोणचं आहे आणि बाजरीची भाकरी आणि भात. सो आता आपण घेऊयात जेवायला. स्वीट.
आणि हा सुंदर असा जलाशय, वीर बाजी प्रभू पासलकर जलाशय हा जो तुम्ही बघताय इकडे बघा, हिरवंगार पाणी असं आहे. सुंदर निसर्गामध्ये आपल्याला व्हेज जेवण खायला मिळतंय. आपलं भाग्य आहे, दुसरं काही नाही. असं भाग्य मिळणं म्हणजे नशीबच म्हणायला लागेल. खरडा, शेंगदाण्याची चटणी, कांदा, लिंबू. ही भाजी मला खरं आवडते खरं. काळे वाल,
काय
एक काळे वाल आहेत.
खरकटे याच्यात ठेवलं तरी चालेल.
ओके. आणि मटारसाठी आता हे घेतो, घेऊ का पोळी?
घ्या ना.
हे मटार छान मराठमोळा मेनू आहे. तर आपण ह्याची चव चाखूयात. बाजरीच्या भाकरीबरोबर खरडा भारी लागतो एकदम. ही भाजी आहे ना, काळेवालची भाजी आहे. तुम्ही खाल्ली की नाही मला माहीत नाही. ही काळेवाल आहे, हे बटाटा आहे, हा खरडा आहे, ही शेंगदाणे चटणी, ही मटारची भाजी. काळेवाल कसे आहेत बघू आपण. घरगुती सगळं आहे, जसं आपल्या घरात बनतं तसंच बनलेलं आहे. जनरली महाराष्ट्रात या सगळ्या भाज्या प्रत्येक घरात बनतात आणि खरं ह्याची चव पण भारी आहे. प्रत्येक घरातली चव वेगळी असेल, पण इथली चव खरंच मस्त आहे बरं का काका.
चांगले आहे.
हां, मस्त आहे,
सांगतो त्यांना, मनापासून करतात.
अगदी अगदी छान आहे.
फार तिखट नाही ना?
नाही, बरोबर आहे, खूपच सुंदर आहे.
अतिशय सुंदर हा जलाशय आहे मित्रांनो. इतकं शांत वातावरण आहे आणि हा जलाशय बघताना त्याच्या मागचे जे डोंगर आहेत त्याबरोबर इथली जी झाडी आणि ह्या प्रॉपर्टीमध्ये ही मागं बघताय ती हट आहे. आत्ता मागाशीच आपलं जेवण झालं मित्रांनो. जेवण अतिशय मराठमोळं होतं आणि सुंदर होतं. सो मित्रांनो, मी तुम्हाला आता आपल्याला जी रूम संध्याकाळी देणार आहेत ती रूम मी तुम्हाला दाखवतो. रूम एक्सप्लोअर करूयात थोडक्यात. Let's go. या माझ्याबरोबर. असेच पुढं पुढं या. मगाशी आपण जेवण केलं ते हे ठिकाण होतं. त्याबरोबर ही एक हट आहे, ही दुसरी हट आहे, दोन हट आहेत असे बसण्यासाठी केलेले छान. आणि आता रूम बघूयात आपण. ह्या इथे बाहेर मस्तपैकी पत्र्याचं शेड आहे. टेबल आणि बाक इथे दिलेले आहेत. इथे सुद्धा त्यांनी सिटिंग अरेंजमेंट छान केलेली आहे. म्हणजे रूमच्या बाहेर पाण्याचा नजारा, रूमच्या बाहेर पाण्याचा नजारा हा दिसतो, समोरच दिसतो. सो गाईज, आपण आता ह्या रूममध्ये राहणार आहोत. सो रूम बघूयात, या. Welcome. मोठी अशी रूम आहे. ग्रुपने जरी आलो आपण इथे तरी आपल्याला इथे राहण्यासाठी खूप कॉट्स आहेत. 3-4 कॉट्स तर इथंच दिसत आहेत. जेवढा मोठा ग्रुप असेल तेवढा मोठा ग्रुप ह्या रूममध्ये बसू शकतो. आता आम्ही तर रूमच मागितली होती, बहुतेक आम्हाला हीच रूम मिळणार आहे. या रूमला टॉयलेट अटॅच नाही आहे, टॉयलेट रूमच्या बाहेर आहे, तेही तुम्हाला दाखवतो. हे दरवाजे दिसतो हा इथे लॉक आहे, इथं ह्याचा काही संबंध. खिडक्या अशा मोठ्या आहेत, छान आहेत. बाहेरचा व्ह्यू दिसण्यासाठी खिडक्या मोठ्या ठेवलेल्या आहेत. अर्थात आत्ता आतमध्ये गरम होतंय, बाहेरचं वातावरण प्लेझंट आहे.
सो गाईज, आता तुम्हाला मी वॉशरूम दाखवतो. ह्या रूमला वॉशरूम अटॅच नाही आहे, तर चला माझ्याबरोबर. तर छान असं त्यांनी प्लास्टिक लावलं आहे, लाकडाची डिझाईन आहे, ह्याच्यावर असा वेल पसरवला आहे. आला आहे का पसरवला I don't know, पण वेल असं पूर्ण पसरला तर छान दिसेल ते. तर गिझरची सोय आहे आणि आपल्याला वॉशरूमला जायचं असेल तर या पॅसेजमधून इथून वर यायचं. वर आल्यावर या ठिकाणी लाईट दिलेला आहे. लाईटचं बटन चालू केल्यानंतर वॉशरूम आपल्याला ह्या बाजूला आहे. वॉशरूम भलं मोठं दिलेलं आहे. इकडे कमोड आहे, इथं शॉवर आहे, भरपूर मोठं आहे. सो गाईज, आपली इथं पूर्ण सोय आहे, फक्त रूमला वॉशरूम अटॅच नाही आहे. आणि I think या भागामध्ये फक्त एकच त्यांनी मोठा हॉल केलेला आहे आणि हॉलच्या बाहेर वॉशरूम दिलेलं आहे. एवढंच एकच हॉल आहे, बाकी दुसऱ्या जास्त काही रूम्स वगैरे नाही आहेत. त्यामुळे इथं आला तर ग्रुपने आला तर तुम्हाला ग्रुपमध्ये राहायला लागेल आतमध्ये, नाही तर बाहेर टेंटमध्ये राहता येईल आपल्याला. इथे सुद्धा टेंट लावता येतात, इथं सुद्धा टेंट लावून देतात ते. आणि साधारण ही राहण्यासाठी ही सुविधा इथं दिलेली आहे. सो काही आणि हे हट्समध्ये देखील आपल्याला टेंट लावण्याची सुविधा देत असतील मे बी, त्यांना विचारू आपण. हट्स तर सुंदर आहेत, प्रॉपर्टी इतकी शांत आहे की तुम्हाला मेडिटेशन जर करायचं असेल, 2 दिवस जगाशी कॉन्टॅक्टच तोडायचा असेल, आत्ताही इथं मोबाईलला रेंज नाही, त्यामुळे तुम्ही निवांत यायचं असेल तुम्हाला तर तुम्ही येऊ शकता. सो गाईज, हे जर बघितलं ना, हे फार म्हणजे काय म्हणतात, कमी पैशामध्ये त्यांनी प्रॉपर्टी मेंटेन केलेली आहे, जास्त काही इथं पैसा टाकलेला नाही आहे. आता इथंसुद्धा नवीन एक हट तयार होती, तुम्ही बघताय. आता वर ते सुंदर आहे, हट पूर्ण आल्यावर चांगली दिसेल. 3 हट होतील मग, 1 2 3. पलीकडे पाणी बघा किती सुंदर दिसतंय.
15 सेकंद बंद.
लावून द्या.
दिल बेठिकाना था, तुझ तक ही आना था रास्ता।
लफ्जों में कह पाए ना तेरी मेरी वो दास्तां, अब नई सी है उम्मीदें जगी, छोड़े से ना अब छूटेंगी कभी। आदतें आदतें ये नई आदतें, तुम जो आए हो लाए हो दिल में राहतें। आदतें आदतें ये नई आदतें, तुम जो आए हो लाए हो दिल में राहतें। आदतें देखा करते थे पर हम डरते थे, प्यार के नाम से और अंजाम से। तुझसे मिलके ये फिर से खिल के ये दिल जरा लग गया है अब काम से। अब नई सी है उम्मीदें जगी, छोड़े से ना छूटेगी कभी। आदतें आदतें ये नहीं आदतें, तुम जो आए हो लाए हो दिल में राहतें। आदतें आदतें ये नहीं आदतें, तुम जो आए हो लाए हो दिल में राहतें।
एकदम भारी वातावरण झालं मित्रांनो. मी आता ह्या अगदी पाण्याच्या जवळ उभा आहे आणि तुम्ही जे हे बघताय वरसगाव बॅकवॉटर, अतिशय सुंदर सनसेट तुम्ही पाहतात. म्हणजे काय वर्णन करू. तर हे जे मधलं जे पाणी बघताय ना तुम्ही, त्या पाण्यावर असे एक असा हलकासा वाऱ्याचा हे असल्यामुळं पाणी एकदम असं काय म्हणता येईल. आणि त्या पाण्यावर त्या सूर्याची किरणं पडली आहेत, बरोबर. आणि त्या पलीकडे मध्ये जो पॅच दिसतोय तो एकदम शांत असा ब्लॅक वॉटर दिसतोय आपल्याला. आणि त्यावर सूर्य दिसतोय आणि खाली सूर्याची किरणं आपल्याला दिसत आहेत. आणि ते जे डोंगर रांग आहे ती सुद्धा बघा ना, काय म्हणजे वर्णन कसं करायचं. ह्या बाजूला जर बघितलं तर निळाशार पाणी आणि मागचे डोंगर आणि आकाश. ते तिकडचं जर पाणी बघितलं तर ते हिरवगार पाणी दिसतंय, त्या भागातलं हिरवगार पाणी दिसतंय. आणि तसंच असं तुम्ही ह्या डोंगर रांगांपासनं हळूहळू हळूहळू हे डोंगर रांग बघत ह्या सूर्याच्या दिशेने जर तुम्ही बघितलं तर तुम्हाला एक वेगळा अनुभव येईल. खूपच सुंदर, आह मस्त मस्त आहे निसर्ग. आणि ह्या बाजूनी जर बघितलं तर ह्या बाजूनी जर तुम्ही बघितलं तर इकडून जो दिसणारा निसर्ग आहे, समोर ज्या दोन हट दिसत आहेत ते नारळाची झाड दिसते आणि ते त्याच्या मागचे जे झाडं आहेत त्याच्या पाठीमागचा जो मोठा डोंगर आहे तो विलक्षण असा सुंदर नजारा आहे. तुम्ही शब्दामध्ये वर्णन करू शकत नाही, इतकं भारी आहे. आणि त्यालाच लागून खाली पाणी आहे, वरसगाव बॅकवॉटरचं पाणी आहे. आणि ते पाणी आणि तो दिसणारा एखाद्या चित्रामध्ये बघावं ना तसं ते दिसतंय. मस्तपैकी आपण पेंट घेतलेत, एक पांढरा कागद घेतलाय आणि त्याच्यावर आपण जसं चित्र काढतो तसं त्या पद्धतीने ते सजवलंय आणि ते प्रत्यक्षात आहे एखाद्या चित्राप्रमाणे. पहा ना काय सूर्य आहे अफलातून. असा जर सनसेट तुम्हाला जर बघायचा असेल तर तुम्हाला पाथरशेट, पाथर खेत का शेट आहे,
शेत.
पाथरशेत या ठिकाणी यायला लागेल. आणि पाथरशेत वर
आणि डिसेंबरमध्ये फक्त लाल गोळा दिसतो, हातातून असा पकडल्यासारखा पण फोटो काढतायत.
आणि तुम्ही जर, क्या बात आहे, काका म्हणतायत की तुम्ही जर डिसेंबरमध्ये आलात ह्या ठिकाणी तर इथे धुक्याची चादर असते आणि तिथं फक्त आपल्याला सूर्याचा लाल गोळा दिसतो आणि तो चक्क हातात पकडल्यासारखा आपण त्याचे फोटो काढू शकतो. कसं आहे मित्रांनो, चांगलं आहे ना?
असा नजारा आहे. असं हे ठिकाण शोधून आम्ही यूट्यूबला शोधून या ठिकाणी आलेलो आहोत. आणि असा जर तुम्हाला फील घ्यायचा असेल तर तुम्हाला या ठिकाणी यायला लागेल. पण ग्रुपने आला तर तुम्हाला या ठिकाणी एक हॉल आहे, राहायची सुविधा जास्त नाही आहे, पण तुम्हाला निसर्ग पूर्णपणे अनुभवायला मिळेल.
आणि टेंट येत ना राहायला.
टेंट आहे, टेंट आणि रूम आहे, म्हणजे राहायची सुविधा आहे, परंतु लक्झरियस तुम्हाला पाहिजे असेल ना, इथे लक्झरियसची अपेक्षा ठेवू नका. तुम्हाला इथं फक्त निसर्ग आणि ग्रामीण भागाशी जे टच आहे त्याचा जर अनुभव घ्यायचा असेल आणि 2 दिवस सगळ्यांशी डिस्कनेक्ट व्हायचं असेल तर हे अतिशय शांत आणि मेडिटेशनसाठी खूप मस्त ठिकाण आहे. अशा वेळेस जर मेडिटेशन करायला बसलो आपण, वाह, खूपच मस्त, नाईस. सो मित्रांनो, आपण जे बघितलं ते डॉर्मेटरी सेक्शन बघितला. तर आपल्याला आता हे इथं काका आहेत, काका आपल्याला एक रूम दाखवत आहेत, म्हणजे ती कपलसाठी रूम किंवा फॅमिलीसाठी रूम आहे सेपरेट, ती आपण एक्सप्लोअर करूयात. या. सो मित्रांनो, फॅमिलीसाठी खास एक रूम इथं आहे, तर या
या या इकडे बघायला. वॉशरूम इकडे.
या बाजूला वॉशरूम आहे आणि इथं 2 बेड दिलेले आहेत,
4 बेड आहे.
4 बेड आहेत. ह्या बाजूला 2 आहेत, ह्या बाजूला 2 आहेत. फॅमिलीसाठी खास सेपरेट रूम इथं अवेलेबल आहे. आपल्याला असं वाटलं होतं की फक्त डॉर्मेटरी आहे, तर डॉर्मेटरी नसून तर या बाजूला मगाशी आपण म्हणलो की चित्राप्रमाणे जे दृश्य दिसतंय ते दृश्य ह्या खिडकीतून आपल्याला समोर आहे. या बाजूला इकडून बघा, इकडून असा सुंदर नजारा दिसेल तुम्हाला. काय अफलातून निसर्ग आहे. दोन काय, माणूस महिनाभर जरी राहिला तरी त्याला कमीच वाटेल, बरोबर आहे का नाही काका?
बरोबर आहे.
एवढं शांत आणि मस्त आहे, सुंदरच आहे, अतिशय सुंदर असा निसर्ग आणि हे रूम्स.
म्हणजे आपल्याकडे आता एक फॅमिलीसाठी रूम आणि डॉर्मेटरी,
डॉर्मेटरी आणि बाकी टेंट
बाकी टेंट. आता टेंटचे कसे चार्जेस आहेत?
एकच असतात सगळे.
सगळे एकच आहेत ना?
फरक.
मित्रांनो, रात्रीचे 8:30 वाजलेले आहेत आणि आपलं डिनर आता डिनर आलेलं आहे आणि डिनरमध्ये आपल्याला चिकन दिले, रस्सा चिकन. हे रस्सा चिकन आहे, त्याबरोबर हे सॅलेड आणि सुखा चिकन दिलेले आहे आणि राईस, अंधार पडतो, ज्वारीची भाकरी. सो आपण आता डिनर स्टार्ट करत आहोत. मस्त पैकी आपण आता ह्याच्यात रस्सा अँड सुखा याच्यावर हे ताट ना, मस्तपैकी सॅलेड, कांदा, लिंबू आणि ज्वारीची भाकरी. मस्त मेनू आहे. चला तर आपण स्टार्ट करूयात. काय टेस्ट आहे, कशी टेस्ट आहे बघूयात. छान बनवलं आहे, जास्त तिखट नाही आहे आणि चिकनही व्यवस्थित हे झालेलं आहे, शिजलं आहे. त्याचबरोबर सुका मस्त एकदम स्मूथ आहे, चांगलं शिजलं आहे आणि टेस्ट उत्तम आहे. त्याबरोबर सॅलड बेस्ट. मी जेवण करून घेतो, तुम्ही बसा जेवायला.